मित्रांनो हे बघा उगवणीला लागले शेंगाला, हे बघा. अक्षय ये स्वप्न्या ये हात घाल तिकडनं. हा हे बघ इकडं इकडं. नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉयज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता रात्रीचे बारा वाजलेत आणि आपण आलो आहे चढणीचे मासे पकडायला आपल्या गावातील धरणावरती. तर माझ्यासोबत इकडे बघा रुपये आला आहे, स्वप्नील आहे आणि अक्षय आहे. चौघंजण आलो आहे आपण, दोन इंदी घेऊन आलो आहे. पाऊस आता थांबला आहे, बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. तर यावर्षी जे पहिलेच चढणीचे मासे पकडायला आलो आहे आपण, तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात. रांड्याच्या बंद गेले बॅटरी.
अरे खाली बघ प्राणी.
तर मित्रांनो आता पाऊस थांबला आहे, दिवसभर भरपूर पाऊस चालू होता, त्याच्यामुळं काय आलेलो नाही आणि लोकं पण घरी नव्हते, बाकीचे स्वप्नील वगैरे कामाला गेले होते. म्हणून आपला रात्री प्लॅनिंग ठरलं आज चढणीचे मासे पकडायला जायचा. तर आज आर सी बीची मॅच होती मित्रांनो, आर सी बीची मॅच वगैरे बघितलेली पूर्ण, आर सी बी जिंकली आज. आणि मग आज निघालो आपण बारा वाजता. हां, आर सी बी फॅन आहे आपण, ओनली आर सी बी, फक्त लॉयल्टी आपल्याकडे, बाकी काय नाही. हारली जिंकली फरक नाही पडत आपल्याला. तर बघूया आपल्याला आता किती मासे भेटतात मित्रांनो. आलोय चौघजण आपण, अक्षय आहे, रुपे आहे, आणखीन संदेश आहे. सॉरी संदेश नाही, संदेशला फोन करत होतो, झोपला आहे, फोन नाही उचलत आहे. पाच सहा फोन केले, बोलला फोन कर म्हणून, पण झोपला मला वाटतं, फोन उचलत नाही. स्वप्नील आलाय, चौघजण आलोय आपण, दोन इंदी आणलेत. तर बघूया काय काय भेटतंय ते. जास्त तर उगावून मला वाटतं शेंगाळी आणि पात्यांचं लागलं होतं, तर आपल्याला काय भेटतंय ते बघूया आता. तर मित्रांनो फायनली आपण स्पॉटवरती पोचलोय आपल्या सारणीत. पाण्याचा आवाज येतोय मजबूत, बघूया मासे चढलेत की नाही ते. लाव लाव दोन्ही लाव लाव लाव
थांब, बॅटरी ठेवाय नको रांडीचं.
दे लवकर लाव, वरती बॅटरी मारू नको.
नाही नाही मारत आहे. पाता गेला बघ खाली एक. इथं जातो, इथं जातो.
हां इथं दोन्ही लाव, तू दुसरीकडनं लावा दोघांनी. खाली खाली जा, अरे लाय तिथं खोल.
तसं खोलायचं नाही, तीन लागाय नको मेला, उतरायचं टेन्शन नाही.
आली आली लाव, मा मासं गेलं रांडेच्या तोपर्यंत. तर आपण मित्रांनो वरतून पिटलात घेऊया मासे खाली. मिनी स्वप्नील इकडे अक्षानी रुपयान दोघांनी इन लावला नाही आहे, बघूया. हे इथनंच घे चल.
इथं नको लावाय भेटेल तुला ना.
हां मग इथनंच घे, इथं लावायला चांगलं आहे. हा इथं घे. तर बघूया मित्रांनो आता स्टार्ट केलंय आपण हे करायला, मासे पिटलायला. बघा दगड लप हम्म उचला,
आता एक गेला रे खाली पण अगोदर तुला बोललो ना त्याच पण
बघूया किती मासे आलेत. रुपयाच्यात मला वाटतं काय नसेल.
अक्षयचा झालाय म्हणजे
मार पलटी मारशील. जाली काय ठेवलंय
झाली गाडी तर गाडीवर झाली
एकच खय गाडीत
झाले.
नाही पिशवी
एक नशीब एक पिशवी आणला आणि एकच शेंगाले आलाय मित्रांनो. किंवा रुपयाच्यात काय आलंय का? बघ तिकडे शेंगाले, ते बघ ते बघ गेली.
गाड्याच्या काय झिंगलंयस की
तो पायाखाली
मी बघितलीच नाही, कुठं आला सांग. अरे
एक एक शेंगाली भेटली आणि एक शेंगाली गेली.
ते अगं काय त्या
भेटल नाही खदलो. दगडी दगडी आलो.
हा लागल्या लागल्या
पातेरा पातेरा पातेरा
बराच लागल्या बरं आहे बऱ्याच आई सवाडा वाचला म्हणून लागली.
बऱ्याच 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 म्हणजे बऱ्याच
इकडे वरती आहे हा अक्षय घेऊन.
बऱ्याच बऱ्याच.
वरती सगळं हलवलं सगळं.
हे हॅलो, इथं चांगला ना तुझा माझ्या हाताजवळ थांब, तोंडा पाणी नको, हाताजवळ लागतंय का तू? लागतंय हाताजवळ, हाताजवळ हाताजवळ.
इकडे इकडे याच्या पायाकडे बघ, रुपयाच्या पायाकडे बघ.
राहू दे राहू दे,
हा जाऊ दे, चल चल काढ काढ, पाठी आल्या.
नको नको, पाठी नाही येत, पाठी नाही येत त्या पाठी नाही येणार,
पाठी पाठी नाही येणार
इकडे वर आण, वर आण, इकडं इकडं आण, इकडं
पाठी येत नाही.
जाऊ.
ते टाक.
म्हटलंच काय, पाठी येत नाहीत त्या आणि याला त्या बरोबर, त्या झोला मोठा बरोबर आहे.
इकडे दाखव.
तो आता व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काय लावून ठेवतोय
हे व्हिडिओ चालू आहे.
झालं ना.
तर मित्रांनो हे बघा एवढ्या शेंगाल्या भेटल्या. इकडे हे कर,
पिशवी एकच आणली
ती हाय एक तिकडे, ही एवढी भरत नाही.
कुठं आहे
तू तू आणलीस ती,
गाडीत.
गाडीवर?
तुझ्याकडे दिली ती.
गाडी राहू दे, चल
हा चल हे भरू, हे काय एवढी भरू
ते बॅटरी बाजूला खाली ठेव आणि पिशवी मोठी कर ना.
टाक चल पटापट. तर हे बघा एवढ्या शेंगाल्या भेटल्यात आता आपल्याला. टाक टाक पटापट,
दे रे गाडी दे.
मार पलटी मार.
पलटी नको,
हवं काय आलं त्या
हे बघा अजून इकडं पण आहेत.
काय नाही एवढं का लागतो गाडी. ये ये तू ये.
ये कवला ये.
माझ्या हाताला लागतोय
जवळजवळ
शंभरच्या आसपास आहे.
नाही शंभर नाही, एवढ्या नाही, तीस एक असतील, वीस पंचवीस असतील. नाही नाही वीस, हा वीस असतील.
हम्म जास्त
जास्त आहे
<coughs> वीस एक जास्त शेंगाळ्या आलेत मित्रांनो एका टायमाला, भरपूर आहेत.
या बघ.
इकडे इकडच्या बघितल्यात नाही मी. हे बघा पात्र्यामुळे समजत नाहीत किती आहेत त्या.
वीस काय जास्त.
पात्र्या काढ पहिला बाजूला.
कालच अक्ष साहिलने आमच्या आपल्या मेन पार्टनरने मेसेज केला नव्हता मला, मासे चढले की व्हिडिओ नाही टाकलायस अजून तू म्हणून.
हा बघ,
आणि आज आपण आलोय मासे पकडायला. तर साहिल मासे बघून खुश होईल आणि येईल उद्या गावाला, बोलत होता मला मासे चढायला लागले की मेसेज कर मला, मी येतो म्हणून.
खाली दांडूसा घे. जाऊ तिकडे पाठी माझे. हा बघ,
ह्या हिंदीचा ना लय प्रॉब्लेम होतो, लय अटकते शेंगाला त्याच्यात.
मला आताच सांगायला
अक्षम्याला कमी नाही आहेत, पंचवीस तीस शेंगाले आले, जास्त आहेत.
जास्त होताय का तुमचा?
अरे प पंचवीस तीस रांडे पकडून व्हायच्या नको.
पाता असतं तर ठीक होता एक वेळ.
हा पाता काय मोठा दिसतं रे लगेच, आणि अटकते ना ह्याच्यात.
म्हणजे अडकल्यामुळं ना
हम्म
भावकीत कंदाल होतो.
निम्मी पिशवी भरली आपली ह्याच्यात, आणि यानं पिशवी ठेवला नाही गाडीवर एक, बाकी पिशवी नशी.
गाडीवर की तुझ्या घरी राहिली मलाच आठवत नाही.
आई ह्यानं काम केलं, मला हिंदीत भरायला लागणार वाटतं या क्या मासं.
त्याला येऊन भरू राहिले.
मग इन बस भरायला लागणार एक.
हीच भरायला लागेल, दुसरी कुठली भरणार.
हम्म आणि दिली मी तुझ्याकडे. कबूल कबूल
पाण्यात नको उतरू हा.
हम्म
बॅटरीवर येऊ दे.
हम्म.
हा ह्याच्यात नाही ये, ह्याच्यातनं पण ये, येऊ दे. दगडी हलव.
मी कुठे मी कुठे येईन लावू मग?
नाही तू नको लाव, तू जा त्याच्यासोबत जा, पातेरा हे करायला जा. पातेरा पूर्ण ह्या उचल नाही बाहेर टाक सगळा स्वप्न्या.
भारता भारता पात्र, आतला पात्र नको. हा असं ढवल फक्त बस, तू पाण्याबरोबर जाणार खाली. तिकडच्या दगडी हलव, ही दगड हलवलंस ना तर उत्तम.
बघा.
बस बस जास्त नको.
बस बस, जास्त नको रांडवे, अख्खा चप्पा जायला काय.
अक्षा खाली झाली ही ही दगड पायाखालची दगड हलव स्वप्न्या.
खाली गेला, खाली लाव रुपया, खाली लाव. काय गेला? दोन शेंगाळ्या गेल्या, मोठ्या पायावर लागला.
बरोबर बऱ्यापैकी आले, बरोबर.
हा ना आता पलटी मार अक्षा, तू पण ये.
पलटी नको मला, पलटी ना इथे इथे
पलटी मार इकडे इकडे वरती मारू.
इथं इथं मार, इथं मार.
अरे नाही एवढा जातोय तुला
एवढ्या जात नाहीत रे.
एवढं इथं तू पकडणार ताट आहे. ते बघ गेले बघ.
पिशवी ठेवला ना बघ कुठे.
पिशवी आण.
पात्री आई सगळं लागलाय हाताच नाही स्प्लॅश कर.
हे बघा डबलच्या आपण तिथंच लावली.
हा मळू पण आला साहिलचा मासा आहे की साहिलचा मासा साहिलला काय
हम्म डोकरू
पातेला आला मारणार.
कुर्ले आल्या.
हे बघ कुठली, हे बघ.
हा तीच कुर्ली आली.
ती नको टाकून दे आता कुठली नको आता.
जे सोडून देते राहू दे.
म्हणजे कुर्लीचं योगदान आहे.
इथं घेऊन काय करणार?
चल पाठीमागं बघ. हा
ते साचलेलं आहे त्यांनी मेलेलं.
काय मला यायला
हम्म मेलाय मेलाय तो.
तो मेलेला आहे नको. हा घे पुढचा घे.
इकडे पाठीमागं बघ शेंगाले आहेत काय.
नाही मा मा माझ्या
पकडलं पाठीमागे गेल्या होत्या दोन.
पकड
त्या उचलली मी.
आता इथं वरती
घे बॅटरी
ती बारकी येईन ना, बारकी येईन.
बॅटरी वगैरे बॅटरी वगैरे बॅटरी वगैरे
बॅटरी नाही येणार या. हे हात घालायला लागणार, हात घालायला लागणार. ये ये तू ये स्वप्न्या. तर मित्रांनो हे बघा उगवणीला लागलेत शेंगाल्या. हा बघा अक्षय, ये स्वप्न्या ये, हात घाल तिकडनं. हा हे बघ इकडं इकडं.
अरे आता काय बाबा
चल चल चल
अगो मला कसं पाहिलं होतं.
ये ये
चल खाली घे खाली घे खाली घे
खाली घे.
मला तोंडाला ह्या बघ किती
घे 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 राहुल तू पण ये बघ इकडे. घे घे बॅटरी मार बॅटरी मार बॅटरी जाऊ दे खाली.
होय बघ कुठतीच बघ कुपट घे.
राहुल राहुल हे दाबा दाबा तिथे तिथे हे बघ, खपी खपी
हा हा येवतील रे त्या, जाणार नाही काही.
त्या काही जाते आता. परत चल परत चल परत पाठी चल तू पण परत पाठी गेली.
तिकडनं जाते.
मुले बिले सगळं एवढं बारीक केलं.
थांब आलेलो.
हे बघ हे बघ वरती जाते.
ही दगड ही दगड ह्या दगडी ही दगड पलटी मार, ही दगड पलटी मार ह्याच्या खाली एक.
मी म्हणाले माहिती द्या आता.
हा आता आलं.
आता का ह्या बघ
हा ही दगड मार, हलणार.
ही बघ नाही हलणार.
ह्या बघ ह्या बघ आधी
हे बघ गेली हे बघ गेली.
चल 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 येऊ दे.
बारीक नाही राहिला. अहो इकडे बाहेर राहुल मला दुसरं आहे का
हा हा हात हात घाल हात घाल ह्याच्या खाली.
हात घाल ना त्याच्यात, हात घाल ते खपी कुठले राहतोय.
ये वाचला.
हा चल.
अरे बघ हॅलो हॅलो इथे ना असं पायान.
हा काढ आता,
थांब थांब हॅलो
बारीक मध्ये राहिला नाही.
बारीक जाऊ ते. हॅलो आला आला परत वरती येतो परती येतो.
काढ काढ.
बारीक नाही राहिला हा.
परत येऊन लावून थांब इथं. थांब थांब ऊन लावून ठेवू.
तिकडे येईल ना.
हा हे बघ, पिशवी घे. इथे इथे इथं इथं मार, पातेल्यात नको टाकू,
येईल लावून ठेव तिथं.
अरे ते डायरेक्ट टाक ना, डायरेक्ट घाण नाही त्याच्यात.
नको कशाला थांब घाण आहे.
नको घाण आहे.
मरणाची झाली सगळा मरणार.
पिशवी घे पिशवी घे.
अरे बारीक नीट टाक, मेला ते सगळं मासं जातील.
दगडी आहेत रे त्याच्यात भरपूर.
तू टाक टाक अशा आडव्या
अरे पण बारीक नीट टाक ना.
नको राहू दे.
जाम आहे.
सगळा मलियाच आहे.
काय शेंगाले कुठे गेल्या?
शेंगाला वरती गेल्या.
लावतो सांगायला मस्त.
तू ह्या केलंस त्या?
ह्याच्यातनं काय पातेऱ्यातनं काय झाटा समजत नाही, मग या पातेऱ्यातनं दिसत नाही राहुल, म्हणून बारकेनी टाकाय सांगितलं होता.
त्या पण सगळ्या आल्या खाली. ह्या पातेऱ्यात ह्या काय बघ.
डोकऱ्या खाईना आला.
हे बघा मलिया मासे आहेत, आणखीन शेंगाले आहेत मिक्स.
हा बघ डॉक्टर आहे, थांब तुला पाठवतो तिकडं.
साहिल पडला.
हो, आता पडला डोकऱ्या उडतात.
माले आपल्या पर्याव तुम्ही एवढं पण नाही सोडित माहिती आहे ना, आठवण आहे काय?
ह्या कोण आहे? हम्म.
त्या सीझन वेगळा असतो. हो, इकडे कोणतरी मारतो. मला चांगलं भेटलं.
इथे शेंगाली पकडला काय? उभे इथे एक शेंगाली. मासा वरती गेला असेल ना?
वरती लय मोठी आहे रे आई गावाला, मारलं पर्यंत जायला लागतं वरती.
काय नाही नाही अर्धवट जाऊया ना, ते इथं जरासा बघूया वर.